सगळ्यात आधी तर या सिनेमातून आपल्याला पाहायला मिळणारे एक फ्रेश जोडी, ती म्हणजेच वृषभ शाह आणि शीतल अहिरराव, आणि त्यांच्यासोबतच प्रसाद ओक, आनंद इंगळे, सक्षम कुलकर्णी, सोनल पवार, कमलेश सावंत, सुनील गोडबोले, प्रसन्ना केतकर, प्राजक्ता नवले, भक्ती चव्हाण, शीतल ओसवाल, श्वेता खरात, समीर पौलस्ते या भरपूर कलाकारांना आपण या पडद्यावर पाहणार आहोत. आणि यांची यांच्याशी आपण म्हणजे यांच्यापैकी काही कलाकार आज आता आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण आता इथे गप्पा मारणार आहोत. सो विनंती करते वृषभ शाह, शीतल अहिरराव, सोनल पवार आणि प्रसन्न केतकर यांना मी स्टेजवर येण्याची विनंती करते. सर प्लीज जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात. ट्रेलर आणि गाण्यांच्या माध्यमातून तर आपल्याला कळलंच आहे की आपण यांना पाहणार आहोतच सिनेमातून वेगवेगळ्या भूमिकेमध्ये. तसेच समीर पौलस्ते हे देखील, त्यांनाही मी विनंती करते त्यांनीही स्टेजवर यावं. सगळ्यात पहिला प्रश्न मला विचारायचा आहे तो म्हणजे वृषभ शाह यांना मराठीची शाळा या सिनेमाच्या निमित्ताने करावी लागली का? काय एफर्ट्स घ्यावे लागले खास मराठीसाठी? कारण ट्रेलर पाहून तर आम्हाला असं वाटत नाहीये की अगदीच मराठीशी काही संबंध नाही, अतिशय उत्तम मराठी वाटतंय. सो यासाठी काय मेहनत घेतलीये ते आम्हाला जाणून घ्यायचंय.
खरं तर अ, मराठी म्हणजे वन फोर जी लास्ट मूवी केलं मी, त्यात मला शाळा सुरू करायला लागलेली. म्हणजे माझे बालवाडी पण सुरू केलं मी मराठी शिकायला प्रॉपरली. असं आम्ही घरी मराठीच बोलतो, शाळा असलं तरी, पण प्रॉपर मराठी बोलणं, ते प्रॉपर जिभेला वळण येणं मराठीचं, ते नंतर हळूहळू शिकत गेलो आणि मग ह्या मूवीमध्ये मी टोटल ट्रेन झालो मराठीसाठी.
क्या बात आहे. सो आणि मुळात या स्टोरीसाठी तू कास्ट होतोयस किंवा ही स्टोरी आपण करतोय, सो काही एक्सपिरियन्स तुझ्या अवतीभोवतीचे तुला माहिती आहेत का असे की बाबा खरंच घटस्फोट झालेले किंवा लग्न जुळतायत मोडतायत असं काही त्याचा तुला फायदा झाला हे पात्र निभावताना?
अं, नाही, खरं बघितलं तर मी असं काय बघितलं नव्हतं एक्झाम्पल माझ्या आजूबाजूला, पण जर असं असेल तर हे पिक्चर बघून ते नक्की टाळणार आहे, त्याच्यावर मी गॅरंटी घेतो.
क्या बात आहे. आणि शीतल, तुझ्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता?
अ, खूप छान एक्सपिरियन्स होता. अ, आतापर्यंत मी जितकी कामं केली ती अ, ग्रामीण भागातले चित्रपट असं सगळं केलं आहे. शहरातल्या मुलीचं कॅरेक्टर पहिल्यांदाच मी ह्या सिनेमात केलं आहे. छान वाटलं, वेगवेगळे चा चार शेड्समध्ये काम करायला मिळालं आणि चांगला अनुभव होता.
कॉलेज आहे, ऑफिस आहे, संसार, लग्न, सगळ्याच गोष्टी.
हो, लग्न आहे आणि आणि घटस्फोट पण आहे.
<laughs> आणि को आर्टिस्ट म्हणून इथे बरेच कलाकार या सिनेमात आहेत, या सगळ्यांसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता? प्रसाद ओक आहे किंवा आनंद इंगळे आहे, तर त्यांच्यासोबतचा अनुभव कसा होता, किंवा कमलेश सावंत सर?
अ, खूप छान अनुभव होता. सगळे सिनियर कलाकार असल्यामुळे त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळालं. अ, असं तर काम मी भरपूर केलं, पण वेगवेगळ्या आर्टिस्ट बरोबर काम केलं की कळतं की अजून आपण यांच्याकडनं काय शिकू शकतो. सिनियर कलाकाराकडनं ॲक्टिंग किती नॅचरल असली पाहिजे, ॲक्टिंग कशी करायला पाहिजे, अजून आपण स्वतःला किती इम्प्रूव्ह केलं पाहिजे, हे मी त्यांच्याकडनं शिकले.
क्या बात आहे. तुला या श- अ, सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा. अ, यानंतर मी वळते प्रसन्न सरांकडे. सर, अ, एवढी मोठी फौज आहे, फ्रेश आहे, कलरफुल सिनेमा आहे, सो तुम्ही या सिनेमाचा भाग कसे झालात सगळ्यात आधी तर तेही मला सांगा आणि हा अनुभव देखील.
सर्वप्रथम आपण अ, मंगलाष्टका रिटर्न्स या निमित्ताने सगळे इथे जमलेले आहोत. वीरकुमार शहा साहेब, योगेश भोसले साहेब आणि एक फ्रेश जोडी, त्यांचंही अभिनंदन. सगळ्यांना शुभेच्छा देतो. योगेशचा मला फोन आला होता की असं असं एक कॅरेक्टर आहे, एक अ, राजकारणी आहे आणि अ, पूर्ण स्टोरी आता काही आउट करत नाही किंवा मला तितकी माहिती नाही आहे, त्यातले काही काही प्रसंगांमध्ये आहे. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे आमच्या हिरोचे वडिलांचं काम करतोय. तर एक राजकारणी आहे, शिस्तप्रिय आहे, कडक आहे. आणि खरं म्हणजे कमलेश बरोबर मी खूप पूर्वी काम केलेलं आहे, हिंदी सिनेमांमध्ये आम्ही काम केलेलं असल्यामुळे आनंद इंगळे असेल तर आम्ही फक्त शेवटच्या सीन मध्ये एकदाच भेटलो, बाकी त्याच्याबरोबरच सगळे माझे सीन झालेले आहेत. जे काही सीन झाले ते उत्तम झाले असं म्हणायला हरकत नाही आणि खूप छान काम केलंय त्याने, अनुभव चांगला होता.
क्या बात है, thank you so much आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. अ, तर ही ती जोडी आहे खरं तर जी ऑफसेट ऑफसेट जमली असं पण म्हणूयात.
धन्यवाद.
सोनल पवार, अ, तुझ्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता? इतके सगळे कलाकार या सिनेमात आहेत, सो त्यांच्यासोबत काम करणं कसं होतं तुझ्यासाठी?
सर्वप्रथम इथे जमलेल्या संपूर्ण मीडियाला मी सॉरी म्हणते, कारण आम्हाला यायला खूप उशीर झाला, त्याबद्दल खरंच सॉरी. तुम्हाला खूप वेळ वाट पाहावी लागली, एक्स्ट्रीमली सॉरी. आणि अं, जसं तू प्रश्न विचारलास, खूप मजा आली, कारण मला समीरने फोन केला की असं असं, तेव्हा आम्ही ओळखत नव्हतो एकमेकांना.
मी आता तेच म्हणाले की सेटवर झालंय हे सगळं मंगलाष्टका रिटर्न्स.
मला फोन केला की असं असं एक कॅरेक्टर आहे, तर तुम्ही येऊन भेटता का? सो अनायसे मी पुण्यात होती, सो तेव्हा समीर आणि अ, योगेश सर तिथे होते. त्यांनी मला विचारलं की या आधीचा अनुभव काय. तर जस्ट मी एक मराठी सिरियल केली होती घाडगे अँड सून, ज्याच्यामध्ये मी ग्रे शेड कॅरेक्टर केलं होतं. आणि तेव्हा योगेश सरांचं असं म्हटलं की येस, हेच मला हवंय, ग्रे शेड. सो तसं कास्टिंग झालं आणि नंतर मला कळलं की अ, प्रसाद सर, अ, प्रसन्न सर वगैरे अशी मोठी स्टार कास्ट आहे. मला खरं तर त्यांच्यासोबत काम करण्याची संधी नाही मिळाली, पण अ, प्रसाद दादासोबत मी काम केलं, खूप शिकायला मिळालं, खूप. इव्हन आम्ही सुद्धा सेटवर खूप मजा केली, पण खूप चांगला अनुभव होता. माझी पहिली पहिली फिल्म आहे ही आणि ॲज अ विलन म्हणून, सो खूप मजा आली, जे तुम्ही बघालच तेवीस मेला.
नक्कीच, आणि पहिलीच फिल्म असल्यामुळे तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुझा फिल्मचा हा प्रवास असा सुरू राहू दे. Thank you so much. आता समीर पलसे यांच्याकडे वळते, त्यांच्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता?
ॲक्च्युली मला मी मीडिया इंडस्ट्रीत ॲक्च्युली रिप्रेझेंट करतो आणि अभिनयाचं जे काही क्रेडिट जातं ते सरांना जातं, योगेश सरांना. म्हणजे या फिल्मच्या प्रोसेसला आम्ही एकत्र बसत होतो, तर किरण म्हणून एक कॅरेक्टर सर म्हणे की हे तू करायला हवं असं मला वाटतं समीर, पण मी शेवटच्या मोमेंटपर्यंत तयार नव्हतो हे कॅरेक्टर करण्यासाठी, कारण अभिनय ॲक्च्युली आमचा फील्ड नाही, आम्हाला मार्केटिंग बॅकएंडमध्ये मीडिया कसं मॅनेज करायचं या गोष्टींचा छान एक्सपिरियन्स आहे. अजूनही मला हातात माईक घेत नाही, मी मॅनेज तिकडे छान करू शकतो, इथे नाही येऊ शकत. सो हे क्रेडिट योगेश सरांचं आहे आणि शहा सरांनी त्याला ॲग्री केलं की यस समीर तू करायला हवं हे कॅरेक्टर. सो छान खूप मजा केली आम्ही फिल्ममध्ये. जे कॉलेजचं तुम्ही सगळं कॅप्चर बघितलं म्हणजे धमाल, सक्षम, ऋषभ आणि आमचा जो ट्रायो होता तिथे धुमाकूळ केला आम्ही सतरा दिवसाच्या सेटमध्ये, खूप मजा केली
नक्कीच आम्हाला आता पाहायलाच मिळालं.
आणि सगळ्यांना खूप आवडेल तो कॉलेजचा जेवढा पॅच आहे, खूप मस्ती, म्हणजे सगळ्यांना त्यांचे कॉलेज दिवस आठवतील डेफिनेटली, इतकं छान ते झालंय.
क्या बात है. आपण स्वतः अप्रोच झाला होता या सिनेमासाठी, मध्येही एक सिनेमा करण्यात आला, त्यामुळे थोडासा खंड पडला आणि मग पुन्हा आपण या सिनेमाकडे वळलो. सो हा सिनेमा पूर्णत्वाकडे न्यायचंच हे जे ठरलेलं होतं किंवा ते जे ध्येय होतं त्याबद्दल काय सांगाल?
अ, सर्वात अगोदर मी सर्व वेळेत वेळ काढून या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्चला आला, त्यासाठी मी thank you म्हणेल. Because of हा प्रवास खूप वेगळा प्रवास आहे. एक तर पावसाचा प्रवास, सर्व कलाकार, आमचे सरांचं वय नसताना एवढी धावपळ. तर सर्वात अगोदर मला असं वाटतं शहा सरांसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, त्यांच्याशिवाय हा चित्रपट अपूर्ण आहे. आणि राहिली गोष्ट फिल्मची, हा चित्रपट करणं का गरजेचं होतं? अ, चित्रपट करत असताना गोष्ट डोक्यात माझ्या अशी आली की अ, ही फिल्म होणं यासाठी गरजेचं आहे. मुळात मी अनमॅरिड आहे, पण माझे जे काही फ्रेंड सर्कल आहे नाईन्टी पर्सेंट मॅरिड आहे. तर अ, जसं जसं ते मला बो-, बोलायचे की योगेश, अ, यार तू लग्न कर, लग्नाच्या नंतरच्या खूप वेगळ्या फिलिंग्स असतात. मी म्हटलं ठीक आहे, अगोदर तुझं पाहतो सहा महिने, त्यानंतर विचार करतो. आणि जसं जसं मग मला भेटायचे त्या दहा मुलां दहा मित्रांपैकी नऊ मित्र म्हणतात की अ, नको रे, लग्न नको करूस. अ, म्हणजे ठीक आहे, प्रत्येकाची एक वेग, अ, लग्नाची किंवा राहण्याची कॉन्सेप्ट वेगळी, व्याख्या वेगळी आहे. पण ते करत असताना एक, अ, नाजूक नात्यामधनं जे काही तुम्ही दूर जाता ते असंच नाजूक नातं नसतं, ते त्याच्या पाठीमागे एक भावना असतात आणि त्या तुम्ही एवढ्या इझिली घेताय. तर या अनुषंगानं हा जो चित्रपट शंभर पैकी पाच लोकांचाही घटस्फोट न होता ते पुन्हा जर आले सोबत तर आम्ही म्हणाल की, अ, आमचा तो एक जो काही हा, अ, प्रवास आणि जे काही प्रयत्न होता तो कुठेतरी यश आहे.
यश आहे.
Correct, thank you.
आणखी एक प्रश्न, सुलट प्रेमाची उलट गोष्ट ही टॅगलाईन कोणाला सुचली आणि याच्या मागची गंमत काय?
अ, अ, खरं सांगायचं म्हणजे माझं काम या चित्रपटासाठी एकच अ, सांगता येईल. अ, चित्रपट करत असताना मी एक दिग्दर्शक म्हटलं की एक अ, हिडन व्यक्ती असतो पर्सनॅलिटी, फक्त त्याला जी काही गोष्ट दाखवतो आपण ते पडद्यावरती समजते काय क्रिएटिव्हिटी. जशी गोष्ट मला ऑन पेपर मला भेटली लिहून एका रायटरकडने, तर मग त्या लेखकाने जे लिहिले ते दाखवण्याचा मी प्रयत्न केला, पण त्यांनाही टॅगलाईन मी सुचवली अ, गोष्ट सांगत असताना की एक नातं आहे, नातं दाखवतोय, पण ते नातं कशा पद्धतीने दाखवतोय. लग्न तर सगळ्यांचंच होतं, पण ते लग्न झाल्यानंतर जो घटस्फोट आहे तो लग्नाच्या पद्धतीने झाला पाहिजे. मग ते जेव्हा होणार आहे सुलट प्रेमाची उलट गोष्ट, मग ती उलट गोष्ट कुठली ते याच्यामध्ये ती चांगली कशी झाली पाहिजे तर सुलट पद्धतीने, तर तो हा मेसेज.
क्या बात है.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.